नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाड महिलांनी स्लिम दिसण्यासाठी कशा प्रकारच्या साड्या नेसाव्यात यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जाड महिलांसाठी हलक्या रंगांच्या हलक्या रंगापेक्षा डार्क रंगाच्या साड्या घातल्या तर खूपच छान दिसतील. डार्क कलर्सची साडी तुमच्या बॉ बॉडीला कंट्रोल करण्याचे काम करते. जास्त वर्कची साडी तुम्ही घातली नाही पाहिजे. तुम्ही साडी जेवढी सिंपल असेल तेवढे तुम्ही खूपच आकर्षक दिसाल. छोट्या प्रिंटची किंवा मोठ्या प्रिंटची साडी तुम्ही घालावी. छोट्या प्रिंटची साडी घातल्याने तुम्ही जास्त जाड दिसणार नाही. तुम्ही जर प्लेन साडी घालत असाल तर प्रिंटेड ब्लाऊज घाला, त्यामुळे तुमचा लूक खूपच अप्रतिम दिसेल. नंबर एक, सुती साडी. रोजच्या वापरात तुम्ही कॉटनची साडी वापरू शकता. ती साडी तुम्हाला आरामदायक वाटेल. प्रिंटवाली कॉटनची साडी निवडली तर तुम्ही खूपच बारीक व पातळ दिसाल. शिफॉनची साडी. शिफॉनची साडी घातल्यानंतर तुम्ही एकदम बरोबर तुमच्या शरीराला चोपून बसेल. ती घातल्यानंतर तुम्ही एकदम बारीक दिसाल. जाड महिलांसाठी छोटे प्रिंटवाली शिफॉन साडीसुद्धा त्यांना थोडी स्लिम दिसण्या स्लिम दिसेल. तुम्ही जॉर्जेटची साडीसुद्धा निवडू शकता. जॉर्जेटची साडी निवडली पाहिजे. मोठ्या प्रिंटच्या डिझाईनपासून तुम्ही सांभाळून राहिले पाहिजे. जॉर्जेटची साडी एकदम पतली व साडीचे फॅब्रिक एकदम पातळ असते, त्यामुळे ती साडी चोपून घातली तर तुम्ही तुमचं तुम्हालाच थोडंसं तरी बारीक वाटेल. तुम्ही अशा साड्या निवडल्यानंतर तुम्ही थोडेसे स्लिम दिसाल व तुम्ही वन साईड पिनअप केली तर स्लिम दिसण्यासाठी एक उत्तमच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.